तुम्ही जे काल जे तुम्ही मराठीबद्दल जातीय तेढ निर्माण करण्याचा जो शब्द वापरलाय, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो आता शब्द गेलेला आहे, तर हे असं का?
मराठीबद्दल राग आहे तुम्हाला मराठी माणसाबद्दल?
आज तुम्ही तुमचं वय बघा काय आहे, तुम्हीच जर असे करायला लागले.
स्लिप ऑफ टंग झालेली आहे ते. मराठी मराठी टीका बोलले, मराठीमध्ये मला हे पाहिजे नोटीस. तीन इंग्लिशमध्ये नोटीस.
चुकीचं काही नाही ना, GRच आलाय.
नाही, पण ते मला बोलले की तुम्ही वाचून घ्या ना, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही वाचून घ्या, तुमच्या घरात मुलगी आहे, तिच्याकडनं बोले हो. तुम्ही अहो, माझा प्रॉब्लेम नाही, तुम्ही मला मराठीत काय लागतं, तुम्ही मला सोल्युशन काय सांगताय की तुम्ही इंग्लिशवाला वाचून घ्या दुसऱ्याकडनं.
इसने हमको भी लेटर दिया, इंग्लिश में दिया हमारे पास.
आता आम्ही दुसऱ्याकडनं वाचून घ्यायचं इंग्लिश लेटर.
उनको भी मालूम है इंग्लिश, क्योंकि उसने भी इंग्लिश में हम लोग को लेटर दिया हुआ है, वो हमारे पास है ऑलरेडी.
नहीं नहीं, लेटर दिया है बराबर है.
हे बोलतात तो तुमचा प्रॉब्लेम
मैं क्या बोल रहा हूँ, देखो, सोसाइटी में रहते हैं, एक परिवार के जैसे लोग रहते हैं, किसी का 4-6 लोग डिफॉल्टर होते हैं.
इंग्लिशमध्ये इंग्लिश येत नाही, तुमचा प्रॉब्लेम.
मैं भी एक एज अ चेयरमैन हूँ ईस्ट में, होते हैं लोग ना, समझा नहीं. अभी उन्होंने अपना ये बताया ना की क्या क्या प्रॉब्लेम आहे.
सांगितलं, FIR पण घेऊन आली.
त्यांनी सगळं सांगितलंय तुम्हाला की बाबा माझी अशी अशी कंडिशन आहे, मला थोडं मी आता 20,000 रुपये भरतो, भरते आणि नंतर बाकीचे थोडे थोडे पैसे देते, पैसे देत नाही अशातला भाग नाही.
सांगितलं. हो. ते बोलले नाही चालणार.
तुम्ही तिथं पाणी बंद केलं.
हो.
आता सकाळी 7:30 वाजता चालू केलंय जीवनला सांगून.
फिर बाद में भी हमने टाइम छोड़ा, फिर भी हम लोग उसको भी टाइम देके लास्ट एंडिंग में वो बोलते हैं खाली उनका ही ये इधर भी बाकी सब
नाही, असणार. तुम्हाला 10-20 लोक मिळणार असेल.
हमको पैसा नहीं मिला तो देखो हम हमारे लिए नहीं कर रहे, हम देखो सबके लिए कर रहे हैं, क्योंकि हमारा मेंटेनेंस था, एक इलेक्ट्रिसिटी बिल था 3 लाख का बिल था, तो तभी बंद था हम लोग को, क्योंकि हम लोग को ऊपर ये लोग क्या बोला एक पैसा नहीं.
नहीं, बरोबर. ये मुद्दा अलग है, लेकिन आपने जो कल ये जो किया ना, कल जो इनके मुंह से जो निकला ना, उसके लिए अभी आज हम क्यों आए, हम तो आए थे क्या आज?
हम इधर रहते हैं,
हम लोग बाकी का सोसाइटी का हमें कुछ लेना देना है. बस बस.
हम गोली मैं केरला का हूँ.
मॅडम,
मैं भी केरला से हूँ.
ये भी
I am a Nair. See, I am a Nair.
मैं भी कभी गोली मारो करके
मी मराठी एवढं स्पष्ट बोलते ना, तुम्ही किती वर्ष
इन्होंने बोला है, मैं अभी दिखा सकता हूँ आपको, दिखाओ. इन्होंने बोला है गोली मारो मराठी को.
नहीं, गोली मारे बल्ली का नहीं.
दीदी, अब ऐसा सुनाओगे तो फिर क्या? अगर निकलेगा तो आप क्या, आप एक्सेप्ट नहीं कर रहे हो? अगर मैं अभी दिखा दूं आपको, अगर बोले है तो एक मिनट, एक मिनट रुको, एक मिनट रुको, एक मिनट,
उन्होंने कमेंट किया ना मैडम.
देखो आप नहीं बोल रहे हो, ऐसा नहीं बोले करके.
स्टेट को अपने अपने लैंग्वेज.
लगेच लगेच खोटं बोलतात.
अरे हम जाति भेद मानते ही नहीं. हमारा उद्धव बाळासाहेब ठाकरे क्या जाति भेद का हमारा कभी लफ्ज निकलता नहीं, हम हर एक का काम करते हैं.
एक मिनिट, माझं ऐकून घ्या.
हाँ हाँ, बोला बोला.
मी त्यांना मॅडमला मराठीत पाहिजे, मी मराठी माणूस आहे. मी पण कमिटी.
अच्छा.
त्यांना अर्धा तास बसून सांगितलं समजावून, मॅडम तुम्हाला मराठीत पाहिजे ना, मी मराठीत मी हे करतो इंग्लिश.
मग तुम्ही द्यायलाच पाहिजे होतं. का नाही दिलं?
आज इंग्लिश में
तुम्ही मला काय सांगितलं काल? काल मला काय सांगितलं तुम्ही?
ते बोलतायत ना, ते पहिले काय बोलतात?
तुम्हाला याच्यापुढे आमची चुकी झाली, तुम्हाला मराठी इंग्लिशमध्ये समजा तर मी मराठीत देऊन आता त्याच्याकडून तोंडातनं हे झालं, आम्ही बसलेलो होतो शांत मनाने.
इंग्लिश समजायला मराठी
मग मॅडम, आता हे नाही
इंग्लिश कळतं, पण आम्हाला
साहेब, साहेब, ऐकून घ्या.
नाही, नाही, ह्याच्यामध्ये
साहेब, त्यांना समजावून सांगितलं
सोसायटीमध्ये
दादा, याच्या आधी आम्ही कधी आलो का?
याच्यापुढे मराठी
कधी आलो? कधीच नाही.
हो, मी पण कार्यकर्ता, मी रिझर्व्ह बँकेत 40 वर्ष नोकरी केली.
आम्ही चांगलं आणि सुखदुःखाला आम्ही सगळे जातो. आम्ही खोटं
मी पण युनियनचा लीडरचं काम केलेलं आहे.
शहरामध्ये प्रत्येक जातीची लोकं आहेत.
आहे.
प्रत्येक जातीचे लोक आहेत.
प्रत्येक जातीची लोक
आणि आम्ही सन्मानच केला त्यांचा. आम्ही सन्मानच केला.
आता याच्यातनं हा छोटा मुद्दा जाऊ द्या, सॉरी त्याच्याकडून निघालं तोंडातनं. सॉरी बोलतो आणि मिटून टाका काय ते.
अरे बाहेरून तुम्ही येता, आम्ही मराठी
पोलीस स्टेशनला जाऊन सॉरी मागायचं.
माफी मागा.
हा, माफी मागता.
मराठी भाषा यायचं.
40 वर्ष रिझर्व्ह बँकेत
एक मिनिट.
एक मिनिट.
ठीक आहे, माझ्याकडून चूक झाली.
चूक झाली, माफी मागतो ना. पोलीस स्टेशनला पण ते सांगितलं. पोलीस स्टेशनला पण ते सांगितलं साहेबांनी.
आणि आपण एक सगळे मिळून चांगलं राहायचं.
नाही, नाही, वाद नको ना, आपल्याला एकत्र मॅडमला पण समजावलं तुम्हाला उद्यापर्यंत काल आम्ही
डोंबिवलीमध्ये मुद्दा उठला.
नाही, नाही, तुम्ही काय सांगू ना, माझ्याकडे व्हिडिओ सगळे आहेत.
जसे दोन मुद्दे
ऐका, तुम्हाला बोलायचं इथं इथं बोलायचं, बोला.
बोला.
मी परत सांगतो की माझ्याकडून चूक झाली.
मराठीच्या बद्दल.
मराठी मी गोळीमार बोललो त्याबद्दल.
हा, मराठी त्याबद्दल.
गोळीमार बोललो हा, हा.
आणि मी सॉरी बोलतो.
यापुढे मी
काका, महाराष्ट्रामध्ये राहायचा तो मराठी भाषा यायचं आहे.
हा उत्तर भारतीय आहे.
समजलं ना? महाराष्ट्रामध्ये राहायचं ना तर मराठी भाषा बोलायचं आहे कधी पण. तुम्ही बोलला ना मराठीला गोळी मारा, तो आम्ही फिरा, आम्ही
शिवाजी महाराज की
जय. आम्ही मराठीच्या बद्दल आम्ही ऐकूनच घेणार नाही.
याच्यापुढे मी काय सांगतो, ऐका, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, एक रिक्वेस्ट म्हणून
काही एक असेल त्यांना तुम्ही
साहेब, तुमचं नाव?
माझं मंगेश चव्हाण.
त्यांचं जे असेल ते.
हा, कार्ड द्या. मी शिवसेनेचं काम करायचो साहेब, 40 वर्ष नोकरी केली तिथे. सूर्यकांत महाडिक वारले.
हो, हो, हो.
आपलं हे आहे, सुभेदार.
काका, कसं बताय का, महाराष्ट्रामध्ये राहायचं, तुम्ही ऐका, महाराष्ट्रामध्ये राहायचं तो मराठी भाषा बोलायचं. तुम्ही बोलला मराठीवर तो शिवसेना स्टाईल तुम्हाला मी दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, चला, मी काय सांगतो ऐका, तुम्ही थोडस प्रॉब्लेम आहे एक त्यांना थोडं पैसे भरावे लागतील.
जाऊ दे, स्वीटी. सोडून दे आता. आपल्याला एकत्र राहायचं.
मराठीवरती काहीच अपशब्द नाही आला पाहिजे. बिलकुल नाही. मराठीच्या बद्दल आम्ही ऐकूनच घेणार नाही, अजिबात ऐकून घेणार नाही. मग तुम्हाला रिक्वेस्ट केलेली ना मी, आधीच रिक्वेस्ट केलेली, ते काय बोलले, ते करायचं ते करायचं.
मी बोललो.
असं नाही ना, आपण काय, मी काय बोलली, इथेच राहायचं आपल्याला, फेस करायचं आपल्याला.
आम्ही नाही बोललो. एका सर्वांनी नाही बोललो.
मग तुम्ही कशाला, तुम्ही मराठी येतं, तुम्हाला पण लाज वाटायला पाहिजे. मराठीच्या बद्दल बोलताय तरी पण तुम्ही त्यांच्या खिलाफ बोलायला पाहिजे, असं नसतं काका. मराठी माणसाच्या ना रक्तामध्ये असतं.
आपण एकच आहोत. प्रॉब्लेम
करू द्या ना, त्यांना जेवढं येईल त्यांचं.
पक्षाचं काम करतो, आम्हाला हे करणं गरजेचं आहे.
परवा दिवशी बँकेत शाखा
मग मराठीच्या बद्दल काही बोलणार ते बिलकुल नाही. मराठीच्या बद्दल नाही बोलायला पाहिजे.
सूर्यकांत महाडिक.
हम जो भी है, हम माफी मांगते.